नुसता प्रॅक्टिस करून काय फायदा नाही मित्रांनो, इथे तुम्हाला स्मार्टगिरी करावीच लागणार आहे. ओके, सगळे तुम्हाला नुसतं रगडून घेतायत, कुठल्याही अकॅडमीत जा नुसतं पिळून घेतायत, नुसतं पिळवतायत, पण कोण तुम्हाला मालिश करून देतोय का? नाही. कोण तुम्हाला स्विमिंगसाठी सजेस्ट करतो का? नाही. कारण हे कोणाला माहीतच नाही, किंवा माहीत जरी असलं तरी कोण सांगत नाही. पण तुम्ही डिअर पोलीसला सबस्क्राईब केलंय तर इकडे तुम्हाला ज्ञानाचा भंडार नक्कीच मिळणार आहे. ओके, जय हिंद मित्रांनो. मित्रांनो आता नोव्हेंबर संपत आलेला आहे, आपल्याकडे अजून डिसेंबर हा महिना जास्तीत जास्त मिळू शकतो आणि जानेवारीपासून परीक्षा आपल्या सुरू होऊ शकतात. त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे की ग्राउंड होणार आहे. अजून अपडेट अशी काहीतरी मिळाली नाही, पण असा उडता तीर आलेला आहे आणि तो मी घेतलेला आहे आणि तो उडता तीर तुम्हाला देतो. माहित आहे आपल्याला उडता तीर घ्यायची सवय असते आपल्याला, तर तो पण मी घेतला आणि तुम्हाला देऊन टाकतो. तर या उडत्या तीरमध्ये अशी खबर आलेली आहे की जानेवारी महिन्यापासून ग्राउंडची परीक्षा सुरू होऊ शकते. बघू आता काय अपडेट मिळतात तसं मी तुम्हाला कळवतो. तर इकडे आता प्रश्न असा आलाय की सर मग जो उरलेला काळ आहे म्हणजे एक दीड महिना जो काय भेटेल, मग त्याच्यामध्ये आम्ही ग्राउंडचं काय कसं नियोजन ठेवायचं, म्हणजे सुरुवात कशी करायची किंवा आमचं जे रेग्युलर चाललंय त्याच्यामध्ये कसं असलं पाहिजे, मग शेड्यूल कसं असलं पाहिजे, किंवा हे काही गोष्टी आहेत ह्या कशा फॉलो केल्या पाहिजे, आपण सगळं बघूया. बघा मी तुम्हाला सांगतो, शेड्यूल मी एक वेगळं तुम्हाला देतो जे रेग्युलर प्रॅक्टिसवाले आहेत त्यांच्यासाठी, आणि जे आता नवीन सुरुवात करणार आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा शेड्यूल द्यावा लागेल. त्यानंतर आपण दोन टाइम प्रॅक्टिस कोणी केली पाहिजे, gym, diet, cool down, swimming आणि इकडे मग रेपिटेशन, स्पीड, लॉंग, हार्ड, हे सगळं गोष्टी समजून घेऊया. चला एक एक गोष्ट समजून घेऊया. दोन टाइम प्रॅक्टिस कोणी करायची? मी म्हणेन की सगळ्यांनी दोन टाइम प्रॅक्टिस करायची आहे. ओके, परंतु आता तुम्हाला एक गोष्ट समजायला लागेल की दोन टाइम प्रॅक्टिसमध्ये घोळ काय होतं माहितीये का? सगळ्यांना असं वाटतंय की जे आम्ही सकाळी हेवी करतो ना, संध्याकाळी पण हेवी करायचं, मगच आपला सोळाशे मीटर, मगच आपला आठशे मीटर, मगच आपला शंभर मीटर, हे सगळं वाढेल. नाही मित्रांनो, दोन टाइम प्रॅक्टिसचा फंडा असा आहे की एक टाइम हार्ड आणि एक टाइम सॉफ्ट. मग ते तुम्ही कसंही करू शकता. सकाळी सॉफ्ट करा, संध्याकाळी हार्ड करा, सकाळी हार्ड करा, संध्याकाळी सॉफ्ट करा, कसंही करू शकता. पण दोन्ही टाइम हार्ड केलं तर मी सांगतो येणाऱ्या काळामध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकणार नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला shin pain, back pain, injuries या सगळ्या गोष्टी होणार आहेत. ओके, आणि तुम्ही परीक्षा देऊ शकणार नाहीत. म्हणून एक टाइम सॉफ्ट, एक टाइम हार्ड असं स्ट्रॅटर्जी ठेवायची.
ठीक आहे. मग ज्या वेळेला तुम्ही हार्ड प्रॅक्टिस करताय त्यावेळेला तुम्ही काय करा, जे नवीन आहेत त्यांनी काय करायचं, बाकीचे पोरं आठ रेपिटेशन्स लावतात, किती? आठ रेपिटेशन लावतायत, तुम्ही तिकडे काय करा, चारच लावा. ओके, काय करा, चारच लावा. ते लोक टाइम कमी घेत आहेत, तुम्ही टाइम जास्त घ्या. उदाहरणार्थ समजा हे लोक चारशे मीटर हे घेत आहेत एक वीस मध्ये, तर तुम्ही काय करा, एक चाळीस किंवा एक पन्नास असं घ्या. प्रॅक्टिस तुम्हाला तेवढीच करायची आहे, पण टाइम थोडासा वाढून घ्यायचा. समजतंय? जुनी पोरं आता चांगली तयार झालेली आहेत, तुम्ही त्यांना फॉलो करायला जाऊ नका, नाहीतर तुम्ही ब्लॉक होऊन जाणार, ब्लॉक. समजतंय? तर तुम्ही आता या दोन टाइम प्रॅक्टिसच्या शेड्यूलमध्ये जे हार्ड प्रॅक्टिस करतो त्याच्यामध्ये एक रेपिटेशनचे शेड्यूल असलं पाहिजे, एक स्पीड वर्कआउट शेड्यूल असलं पाहिजे, एक लॉंग डिस्टन्स असलं पाहिजे. लॉंग डिस्टन्स कशाला, तर तुम्हाला स्टॅमिना इम्प्रूव्ह करायला. ओके, एक आठ ते दहा किलोमीटर रन तुम्ही हप्त्याला एकदा केलंच पाहिजे. स्पीड वर्कआउट कशाला, स्पीड वर्कआउटने तुमचं स्टॅमिना वाढतोय, तुम्हाला शंभरसाठी मदत होते. आणि रेपिटेशन कशाला, तर तुमची कॅपॅसिटी वाढते सोळाशे मीटर आणि आठशे मीटरसाठी. आता बरीच लोक हार्ड प्रॅक्टिस करतायत, इथे आता कोणीही कोणीही जुने पण नाही नवीन पण नाही, कोणीही हार्ड प्रॅक्टिस करणार नाही, कोणीही हेवी हेवी हिल मारणार नाही, कोणी टायर रन करणार नाही, कोणी वाळूत धावणार नाही. असे काहीही प्रकार करू नका, कारण हा महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा. हा काळ जो आहे तो इन सीझनचा काळ आहे. या इन सीझनच्या काळामध्ये हार्ड प्रॅक्टिस नाही, सॉफ्ट आणि स्मार्ट प्रॅक्टिस करायची असते. कमी काळामध्ये जास्त बूस्ट करायचं असते. मग त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं हार्ड प्रॅक्टिस बंद करावी लागणार आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही दोन टाइम मधलं एक टाइम रेपिटेशन, स्पीड, लॉंग आणि इतर ऍक्टिव्हिटीला तुम्ही दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही हिल नॉर्मल केलं तरी चालून जाईल, जास्त हेवी चढ हिल मारू नका, पाय ब्लॉक होतील, सगळं इंजुरी होईल. ओके, मग सेकंड टाइम जे तुम्ही देणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, जिम लावा. प्रत्येकाने जिम लावले पाहिजे. मग जिम लावणे म्हणजे काय माहिती आहे का, हे नाही, हे आहे. कळलं? जिम तुम्हाला का लावायचे, शोल्डर वाढवायचे. शोल्डरने काय होणार आहे, तुमची जे शंभर मीटर आहे ते सुधारणार आहे. तुमचा जो गोळा फेकायची जे हाताचा झटका लावायचा असतो तो सुधारणार आहे. तुमचं सोळाशे मीटर आठशे मीटर याला मदत होणार आहे. याच्याने काही होणार नाही, जे काय होणार आहे ते याच्याने होणार आहे. म्हणून तुम्हाला काय करायचंय, शोल्डर वर्कआउट जिममध्ये करून घ्यायचं आहे आणि जमलं तर थाय वर्कआउट पण करून घ्या, शंभरसाठी ते बेस्ट असते. ठीक आहे, तुम्ही आता काय करायचंय, तुम्हाला एक डाएट प्लॅन फॉलो करावा लागेल.
काय झालेलं आहे, आपण लय हेवी प्रॅक्टिस करतो, ओके, परंतु जी शरीराची आपली झीज होते ना ती आपण भरून काढत नाही. आपण काय करतो, जे रेग्युलर आपला जेवण आहे तेच जेवण करतो, त्याच्याने मित्रांनो रिकव्हरी होत नाही. रेग्युलर जेवण हे नेहमी उत्तमच असते, परंतु ते कधी जेव्हा आपलं रेग्युलर रुटीन चालू असते त्यावेळेला. पण आता आपण त्या रेग्युलर रुटीनच्या बाहेर चाललोय, काहीतरी वेगळं करतोय, मग काहीतरी वेगळ्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं खाणं पण लागेल. ओके, मग तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला चणे, मूग, काजू, बदाम ह्या सगळ्या गोष्टी रात्र भिजवून ठेवून सकाळी उठून खायचं आहे, त्याचं पाणी प्यायचं आहे आणि एक प्रोटीन पावडर घ्यायचे. कुठले माहिती आहे का? सत्तू. सत्तू हे प्रोटीन पावडर घ्यायचे, म्हणजे ही पूर्ण नॅचरल पावडर आहे. भाजलेले जे चणे आहेत त्याचा तो पीठ आहे किंवा पावडर आहे. ओके, तो तुम्ही पाण्यासहित किंवा दुधासहित घेऊ शकताय, जबरदस्त रिकव्हरी भेटेल तुम्हाला. आता एनर्जी रिकव्हरीची गरज आहे आणि मसल गेनची गरज आहे, कारण काय होते, तुमचे प्रॅक्टिस करून मसल्स असे फाटले जातात. हे रिकवर करण्याचे काम जे आहे ना ते हे शेक करत असते. ऑलरेडी मी डाएटवर आणि सत्तू शेकवर एक जबरदस्त व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, सगळ्यांनी तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे तुम्ही डाएट फॉलो करायला सुरुवात करा. आता हे सगळं करत असताना आपण आहे ना ह्या दोन गोष्टीवर नेहमी विसर घालतो. विसर घालतो म्हणजे काय करतो माहिती आहे का, fast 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 practice करतो, लेट झालेलं असते, लायब्ररीला जायचं असते, अभ्यास करायचं असते आणि या चक्करमध्ये आपण कूल डाऊन करत नाही. मित्रांनो, जर तुम्ही कूल डाऊन स्ट्रेचिंग केली नाही तर तुमचं जे शरीरातलं पेन आहे ना ते बाहेर निघणार नाही आणि तुमचं ग्रोथ होणार नाही. बरेच लोक म्हणतात, सर आम्ही खूप प्रॅक्टिस करतोय पण आमच्या प्रॅक्टिसमध्ये काय ग्रोथ होत नाही, आमचं सोळाशे सुधरत नाही, आठशे सुधरत नाही, शंभर सुधरत नाही, गोळा सुधरत नाही. का? कारण भावा तुझं जे मसल पेन करते ना ते अजून रिकवर झालेलं नाहीये. मग त्यासाठी तुला कूल डाऊन करणं, स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे, ह्याला इग्नोर करून चालणार नाही. ओके, आणि त्यानंतर अत्यंत महत्वाचं स्विमिंग. स्विमिंग सारखी पॉवर कशात नाही, लोकांना हे माहीतच नाही. स्विमिंग आहे ना तुम्हाला दोन फायदे करते. काय करतं माहिती आहे का? सर्वात पहिलं तर तुमचा स्टॅमिना बिल्ड करण्यासाठी स्विमिंग हे खूप जबरदस्त आहे. तुम्ही दररोज पोहायला गेले ना तरी चालेल, पण दररोज शक्य नाही तर कमीत कमी हप्त्यातून एकदा तरी पोहायला जा. कुठेही नदीत जा, विहिरीत जा, समुद्रात जा, कुठेही जा. आता म्हणू नका की गटारात जातो, तर कुठेतरी जा आणि स्विमिंग करा. ओके, हप्त्यातून एकदा तरी स्विमिंगचं ठेवा. आता स्विमिंगने काय झालं, स्टॅमिना पण वाढतंय आणि तुमची बॉडी रिकवर होण्यासाठी खूप मदतगार करते. ओके, जेव्हा जेव्हा तुम्हाला जास्त पेन होते, म्हणजे आमच्या बाबतीत आम्ही काय करायचो, ज्या दिवशी लॉंग डिस्टन्स धावायचो ना त्या दिवशी आम्ही कंपल्सरी स्विमिंगला जायचो, कारण बॉडी काय झालेली असते, लॉक झालेली असते आणि स्विमिंग करून तुमची बॉडी एकदम रिकवर झालेली असते. आणि अजून एक महत्त्वाचं इकडे लिहायचं राहून गेलं, ते म्हणजे मालिश.
मालिश किंवा मालिश. ओके, आता तुम्ही काय केलं पाहिजे मित्रांनो, मालिश केली पाहिजे हप्त्यातून एकदा. मालिशसाठी मी तुम्हाला एक थेरपी ऑलरेडी सांगितलेली आहे, परत एकदा सांगतो, तुम्हाला रिमाइंड करतो. किराणा दुकानात जा, ओवा घेऊन या आणि राईचं तेल घेऊन या. आणि काय करायचं, वाटीमध्ये राईचा तेल घ्यायचा, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आणि त्याला गरम करायचं, करपवायचं आणि करपवून तो जो तेल आहे तो बाहेर काढायचा आणि त्याचा हलका हलका गरम ह्याच्याने मालिश करून घ्यायचं. अख्खी बॉडी, फुल बॉडी मालिश करून घ्यायची. मुलींनी सुद्धा करायची आहे. आम्ही काय करायचो, मुलं मुलं एकत्र येऊन आम्ही प्रत्येक संडेला आमची मालिशचं एक सेशन असायचं, स्विमिंगचं एक सेशन असायचं. स्विमिंग करून आल्याच्या नंतर लगेच मालिश करायचं. याच्याने तुमचं एवढी खतरनाक रिकव्हरी होते ना की तुम्ही हळूहळू हळूहळू बघताय की तुमच्यात ग्रोथ झालेला दिसते. ओके, नुसता प्रॅक्टिस करून काय फायदा नाही मित्रांनो, इथे तुम्हाला स्मार्टगिरी करावीच लागणार आहे. ओके, सगळे तुम्हाला नुसतं रगडून घेतायत, कुठल्याही अकॅडमीत जा नुसतं पिळून घेतात, नुसतं पिळवतायत, पण कोण तुम्हाला मालिश करून देतोय का? नाही. कोण तुम्हाला स्विमिंगसाठी सजेस्ट करतो का? नाही. कारण हे कोणाला माहीतच नाही, किंवा माहीत जरी असलं तरी कोण सांगत नाही. पण तुम्ही डिअर पोलीसला सबस्क्राईब केलंय तर इकडे तुम्हाला ज्ञानाचा भंडार नक्कीच मिळणार आहे. ओके, माझ्या टिप्समुळे बऱ्याच लोकांचा फायदा झालेला आहे, बऱ्याच लोकांचा ग्रोथ झालेला आहे आणि होत असेल. तुम्ही कमेंट करा तुम्हाला कुठला प्रकारचा ग्रोथ झालेला आहे. ओके, बघा, तर हे जर टिप्स तुम्ही फॉलो केले ना, मी सांगतो येणाऱ्या दिवसात बघा तुमच्या ग्राउंडमध्ये नक्कीच प्रगती दिसणार आहे. ओके, आता ग्राउंडचं शेड्यूल काय असलं पाहिजे आणि आपण कशी तयारी केली पाहिजे हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये कळवून देईन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.